आता जिल्हा रुग्णालयात चिमुकल्यांसाठी खाऊचा कोपरा होणार आहे. लग्नासोबतच ही मॅट्रिमोनी साईट नोकरीही देणार आहे. एक चीनी कंपनी आपल्या कामगारांना डेटवर जाण्यासाठी पैसे देते. राज्यामध्ये सनकाइंड दहा मेगावॉटचा सौर प्रकल्प उभारणार आहे. माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांना सुद्धा क्रिकेटची आवड आहे. यशस्वी जयस्वालच्या दीड शतकी खेळीनं नवा विक्रम रचलाय. प्राजक्ता माळीच्या डोक्यात आश्रमवासी होण्याचे विचार येत आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस नोव्हेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे जिल्हा रुग्णालयातल्या चिमुकल्यांसाठी खाऊच्या कोपऱ्याबाबतची. जिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांसाठी मोफत जेवणाची सुविधा उपलब्ध असतानाच आता मुलांचीही काळजी घेतली गेली आहे. रुग्णांच्या मुलांसाठी रुग्णालयात एक खाऊचा कोपरा तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मुलांना पौष्टिक पदार्थ मोफत मिळणार आहेत. यामध्ये भाजलेले शेंगदाणे, फुटाणे, चिक्की, चिवडा, फळं आदींचा समावेश असणार आहे. ठाणे जिल्ह्यात सामान्य रुग्णालयात सर्वसामान्य गरीब घरातील रुग्ण उपचारासाठी येत असतात. अनेकदा रुग्णांसोबत लहान मुलं सुद्धा असतात. त्यांना सांभाळण्यासाठी घरी कुणीही नसतं, त्यामुळे या मुलांना रुग्णालयात यावं लागतं. रुग्णांच्या नातेवाईकांसोबतही अनेक मुलं येत असतात. इथं आल्यावर या मुलांना खाण्यासाठी पौष्टिक पदार्थ मिळत नाहीत. ते शरीराला अपायकारक असलेले निकृष्ट दर्जाचे उघड्यावरले पदार्थ विकत घेऊन खातात. ही बाब रुग्णालयाच्या प्रशासनाच्या निदर्शनास आली आणि मुलांच्या आरोग्यासाठी ही योजना आखण्यात आली. त्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णालयात खाऊचा कोपरा ही संकल्पना राबवली, अशी माहिती आहार तज्ज्ञ डॉक्टर शीतल नागरे यांनी दिली आहे. रुग्णालयात वॉर्डच्या एका कोपऱ्यात सकस आणि पौष्टिक आहार उपलब्ध करून दिलाय. त्या ठिकाणी विविध बरण्यांमध्ये भाजलेले शेंगदाणे, फुटाणे, चिवडा, चिक्की असे पदार्थ आणि फळं ठेवण्यात येतील. तिथून मुलांना त्यांच्या आवडीप्रमाणे खाऊ निवडून खाता येणार आहे. ही योजना गुरुवारपासून सुरू करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लग्न जुळण्यासोबतच मॅट्रिमोनी साईटवर मिळतेय नोकरी, त्याबाबत. भारतात दोन सर्वात मोठे प्रश्न आहेत. पहिला नोकरी आणि दुसरा लग्न. या दोनही गोष्टी सहज साध्य होत नाहीत.
काहींना नोकऱ्या मिळत नाहीत तर काहींची लग्न होत नाहीत. हे लक्षात घेऊन दोन दशकांपूर्वी मॅट्रिमोनी डॉट कॉमची सुरुवात झाली होती. इथे लोकांना त्यांच्या आवडीच्या मुलीशी किंवा मुलाशी लग्न करण्याची संधी मिळाली. आता इथपासून पुढं जात मॅट्रिमोनी डॉट कॉमनं एक नवी सुरुवात केली आहे. आता फक्त लग्नासाठी मुलगा किंवा मुलगी शोधण्याव्यतिरिक्त कंपनी तुम्हाला नोकरी शोधण्यात सुद्धा मदत करणार आहे. यासाठी कंपनीनं मेनी जॉब्स डॉट कॉम या नावानं एक वेगळा प्लॅटफॉर्म सुरू केलाय. मॅट्रिमोनी डॉट कॉम या मॅचमेकिंग प्लॅटफॉर्मनं many jobs dot com launch करून देशांतर्गत जॉब मार्केट उद्योगात प्रवेश केलाय. मॅट्रिमोनी डॉट कॉमचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुरुगवेल जानकीरामन यांनी सांगितलं की कंपनीनं दोन दशकांहून अधिक काळ वैवाहिक सेवा प्रदान केली आहे. त्यानंतर आता संभाव्य नोकरी शोधणाऱ्यांना लक्षात घेऊन many jobs dot com platform सुरू करण्यात आलेला आहे. हा सुरुवातीला तामिळ आणि इंग्रजी भाषांमध्ये उपलब्ध असणार आहे. नोकऱ्या शोधण्यासाठी ग्रे कॉलरमधल्या नोकऱ्यांची माहिती देण्यासाठी हे भारतातलं पहिलं व्यासपीठ असणार आहे, असं त्यांनी सांगितलंय. तामिळनाडूचे उद्योगमंत्री टी आर बी राजा यांनी शहरातल्या एका कार्यक्रमात मेनी जॉब्स डॉट कॉमचा लॉन्च केलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात एका कंपनीकडनं कामगारांना डेटवर जाण्यासाठी मिळणाऱ्या पैशांची. तुमच्या आवडत्या लोकांना भेटण्यासाठी तुम्ही अनेकदा कामावरनं सुट्टी घेण्याचं निमित्त शोधता का? शेन्झेन आधारित चीनी टेक कंपनी इन्स्टा थ्री सिक्स्टीनं कामाच्या ठिकाणी आनंद वाढवण्यासाठी आणि सामाजिक आव्हानं दूर करण्यासाठी हे केलंय. कंपनीनं कर्मचाऱ्यांना डेटवर जाण्यासाठी रोख रक्कम देण्याची मोहीम सुरू केली आहे. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टच्या अहवालानुसार या उपक्रमाचा उद्देश कर्मचाऱ्यांमध्ये नातेसंबंध आणि आपुलकीची भावना वाढवणं असा आहे. टेक कंपनी कर्मचाऱ्यांना अंतर्गत डेटिंग प्लॅटफॉर्मवर कंपनी बाहेर व्यक्तीची ओळख करून देणाऱ्या प्रत्येक पोस्टसाठी कर्मचाऱ्यांना सिक्स्टी सिक्स युआन देणार आहे. ज्या कामगारांची जुळवाजुळव योग्य आहे आणि तीन महिने संबंध टिकवून ठेवतील त्यांना मोठं बक्षीसही दिलं जाईल. या उपक्रमात दोन्ही लोकांना एक हजार युआन दिले जातील. या उपक्रमानंतर कामगारांमध्ये याबद्दल उत्साह होता, कारण कंपनीच्या मंचावर सुमारे पाचशे पोस्ट अपलोड करण्यात आल्या होत्या. इन्स्टा थ्री सिक्स्टीच्या प्रतिनिधींनुसार सिंगल्सचे प्रोफाईल शेअर करण्यासाठी सुमारे दहा हजार युआनचं छोटं रोख बक्षीस देण्यात आलेलं आहे. पण अद्याप डेटिंग बोनस देण्यात आलेला नाहीये, कारण मोहीम तीन महिन्यांपेक्षा कमी आहे. या उपक्रमावर कर्मचारी आणि सर्वसामान्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी त्याचं स्वागत केलंय तर काहींनी यावर अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत आणि आता याची सर्वत्र चर्चा सुरू आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातल्या एका सौर प्रकल्पाची. राज्यात Sunkind renewable energy solutions ही कंपनी दहा मेगावॉटचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारतीये. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत हा प्रकल्प उभारला जातोय. यासाठी महानिर्मितीनं संबंधित कंपनीसोबत करार केलाय. त्यामुळे राज्याच्या हरित ऊर्जा निर्मिती क्षमतेवर भर पडणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत दोन ते दहा मेगावॉट क्षमतेचं लहान सौर प्रकल्प उभारून शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करून दिली जाते. यामध्ये दिवसेंदिवस भर पडत असून आता सनकाइंड कंपनी सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार आहे, अशी माहिती महानिर्मितीच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसंच पुढल्या काळातही सौर प्रकल्पात आणखी वाढ होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या आवडीबाबत. भारताचे माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी एक मोठा खुलासा केलाय. त्यांचा आवडता खेळ क्रिकेट असल्याचं त्यांनी सांगितलंय. माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी एका कार्यक्रमात त्याचा खुलासा केला. जेव्हाही त्यांना वेळ मिळतो तेव्हा ते सामन्याचे अपडेट्स नक्कीच बघतात. या दरम्यान डी वाय चंद्रचूड यांनी आपल्या आवडत्या खेळाडूंबाबतही सांगितलंय. यावेळी चंद्रचूड म्हणालेत की त्यांचा आवडता खेळ क्रिकेट आहे, पण आता त्यांना खेळायला वेळ मिळत नाही. मात्र सध्या माझे दोन आवडते खेळाडू जसप्रीत बुमराह आणि विराट कोहली आहेत, असंही त्यांनी पुढे सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारतीय उदयोन्मुख सलामी फलंदाज यशस्वी जयस्वालनं आज पर्थ मैदानावर विक्रमी कामगिरी केली आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यातल्या पहिल्या डावात जयस्वाल शून्यावर बाद झाला होता, पण दुसऱ्या डावामध्ये त्यानं पुनरागमन करत दीड शतकी खेळी केली. पंधरा कसोटी सामन्यांनंतर सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूंच्या यादीमध्ये त्यानं स्थान मिळवलंय. या यादीत स्थान मिळवणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरलाय. या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे ऑस्ट्रेलियन डॉन ब्रॅडमन आणि या यादीत आता जयस्वालनं चौथं स्थान मिळवलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे प्राजक्ता माळीच्या एका पोस्टची. मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीची एक पोस्ट सध्या व्हायरल झालेली आहे. यात आपलं महाराष्ट्रावर किंवा कलेवर प्रेम नसतं तर कदाचित आपण आश्रमवासी झालो असतो असं प्राजक्ता म्हणतीये. ती सध्या बंगळूर इथे आहे. इंस्टाग्राम पोस्टमध्ये प्राजक्ता माळी म्हणते की महाराष्ट्रावर आणि कलेवर इतकं प्रेम नसतं तर ह्या घडीला मी बंगलोर आश्रमात आश्रमवासी झाले असते. इथे राहणं, ध्यान करणं इतकं आवडतंय. आश्रमवासी नाही होऊ शकले तरी निदान पंधरा वीस दिवस इथे सेवा करायला नक्कीच येईन आणि सातत्यानं इथं येत राहीन, अशी पोस्ट प्राजक्तानं केली आहे. प्राजक्तानं सोबत एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.